नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपल्या आयुष्यात घर म्हणजे खूप प्रत्येकाचं स्वप्न असतं की स्वतःचं घर असावं. स्वतःचं घर अस असणं खूप महत्त्वाचं आहे. घर खरेदी करताना, वास्तू खरेदी करताना हे नियम आपल्याला सगळ्यांना बेसिक नियम नक्की माहीत असायला हवेत. वास्तुशास्त्राचा अभ्यास खूप गहन असला तरीही सर्वसामान्य नियम प्रत्येकाला माहीत असले तर वास्तुदोष उद्भवत नाही. नवीन वस वास्तू घेणे, त्यात लवकर लवकरात लवकर प्रवेश करणे हे प्रत्येकाच्या आयुष्यातील एक खूप छान स्वप्न असतं. एक आस्थेचा, जिव्हाळ्याचा विषय असतो. सगळं होऊन आपण नवीन वास्तूत प्रवेश करतो. नव्याची नवलाई संपते आणि मग हळूहळू काही कुरबुरी सुरू होतात. घरामध्ये फ्रेश वाटत नाही. मुलं बाळं वयस्कर सतत आजारी पडू लागतात. मनासारख्या गतीने प्रगती होत नाही. अचानक अप्रिय घटना घडू लागतात. कधीकधी यापेक्षासुद्धा काही विचित्र घटना घडतात. अचानक असं का बरं घडू लागतं हे काही कोणाला कळत नाही. भौतिक कारण दिसायला खूप सुंदर असतात, पण यामागे एक खूप महत्त्वाचं कारण असू शकतं, तुमची वास्तू. होय, हे एक महत्त्वाचं कारण नक्की आहे. कोणाला पटो अथवा ना पटो, पण वास्तुशास्त्राचा एक आवाका खूप मोठा आहे. ते तंतोतंत पाळलं गेलंच पाहिजे. ते अप्रतिम असे फायदेसुद्धा मिळतात. पण सगळ्यांना अगदी शंभर टक्के पाळणं हे काही जमत नाही. आजच्या काळात कठीण आहे हे सुद्धा मान्य करून काही प्राथमिक गोष्टी ज्या बघितल्या गेल्या पाहिजे ते इथे सांगत आहे. आजच्या काळात कितीही दावा केला तरी कुठल्याही विकासक बा म्हणजे बिल्डरने बांधलेल्या वास्तू वास्तुशास्त्राप्रमाणे जागा बांधत नाही. काही जण तर अडगळीच्या खोलीत कसं आपण सामान टाकून देतो तसं कुठेही बनवून टाकतात. आपले जसे शरीराचे भाग जागच्या जागी असतात तसंच वास्तुशास्त्र आहे. कुठे काय असावं ते ठरलेलं आहे. मुळात तुमची वास्तू ही चौरस असावी, कुठेही कट नसावा, म्हणजे कुठलीही बाजू कापलेली किंवा कमी नसावी. दरवाजा, देवघर, स्वयंपाकघर, झो झोपायची खोली या घरातल्या महत्त्वाच्या जागा आहेत. दरवाजा हा पूर्व किंवा ईशान्य, पूर्व, ईशान्य, उत्तर या दिशेला दिशांनाच असावा. दक्षिण दिशेला नैऋत्य, वायव्य, पूर्व, ईशान्य, उत्तर या दिशांनाच असाव्या. वायव्य, आग्नेय हे त्यातल्या त्यात चालू शकेल. नैऋत्य, दक्षिण अजिबात नको. या दिशा पूर्ण घराच्या बघायच्या आहेत. देवघर हे कंपल्सरी पूर्व, ईशान्य, उत्तर दिशेलाच हवं. मग या दिशांना व इतर इतर काहीही असू दे, पूजा करताना आपलं तोंड पूर्वेकडेच असलं पाहिजे. या दिशांना सर्व घराच्या बघायच्या आहेत. स्वयंपाकघर हे पूर्ण घराच्या स्वयंपाकघर हे घराच्या आग्नेय दिशेला हवं. शेगडी पूर्व दिशेला असावी, म्हणजे जेवण तयार करताना आपलं तोंड पूर्वेकडे असलं पाहिजे. अगदी शक्य नसेल तर वायव्येलाही चालेल. झोपायची खोली अर्थात बाथरूम बेडरूम हे पूर्ण घराच्या नैऋत्य दिशेला हवे. तुमचा बेड असा हवा की झोपताना तुमचं डोकं पूर्वी पूर्वेला आणि पाय दक्षिणेला असेल इत्यादी. याच ठिकाणी नैऋत्य दिशेला किंवा ब भिंतीला तुमचे पैसे ठेवण्याचे कपाट असावे, जे उघडल्यावर उत्तरेकडे उघडेल. शक्यतो टॉयलेट बाथरूम एकत्र असूच नये. टॉयलेट बाथरूम हे पूर्व, उत्तर, ईशान्य, दक्षिण, नैऋत्य या दिशांना कधीच असू नये. एक वेळ नुसतं बाथरूम पू चालू शकेल, पूर्व उत्तर चालू शकेल, पण काही इतर महत्त्वाच्या गोष्टी सांगतो. घराचा जो पूर्ण घराचा जो मध्य येईल तिथे काही असू नये. तो भाग पूर्ण मोकळा असावा. घराच्या समोर लिफ्ट किंवा दुसरा ब्लॉकसुद्धा असू नये. सपूर पूर्व, उत्तर, ईशान्य घराच्या शुभ दिशा असतात. शक्यतो तो मोकळ्या असाव्यात. या उलट नै दक्षिण, नैऋत्य या दिशांना खूप जड वस्तू ठेवू नयेत. त्या जास्तीत जास्त बंद ठेवाव्या. ईशान्य ही ईशतत्व म्हणजे देवांची दिशा दिशा आहे. जमल्यास या ठिकाणी एखादी खिडकी असावी, जेणेकरून सकाळचा कोवळा सूर्यप्रकाश घरात येईल आणि पूजा करताना तुम्ही तो घेऊ शकाल. त्यामुळे तुम्हाला नैसर्गिकरित्या डॉ डॉ जीव जीवनसत्व मिळेल. या शुभ दिशांना शक्यतो फुलझाडे वगैरे असावीत. आग्नेय दिशा म्हणजे नैसर्गिक अग्नी म्हणजे ऊर्जा, जी महिलांना आवश्यक आहे. तुमचं घर कसंही असो, मोठे प्रयत्न करून देवघर ईशान्य पूर्वेलाच ठेवा. देवांची दिशा देवाला मिळाली की अर्ध्या अडचणी आधीच कमी होतात. तुम्हाला योग्य वेळी योग्य मार्गदर्शन मिळू शकते. काही वेळेला असं होतं की एखादं लोकेशन, एखादा कॉम्प्लेक्स तुम्हाला व्यवहारिक दृष्टीने योग्य असतो, तर तुम्हाला चॉईस असेल तर यात यातल्या पंच्याऐंशी ते शंभर टक्के रचना बरोबर असणारा एखादा फ्लॅट तुम्हाला मिळू शकतो. थोडे पैसे जा जास्त जात असतील तर भविष्यात हा व्यवहार तुम्हाला बरेच वेळा फायदेशीर ठरतो. नाहीतर थोडा काळ थांबून अशा जागा जागांसाठी नक्की वाट पाहावी. स्वतःचं घर बांधणं आजच्या काळात सोपं नाही, पण जर तुमच्या नशिबाने हे जर शक्य झाले असेल तर सगळ्या नियमाचा विचार नक्की करावा. याचबरोबर एखादी वास्तू तज्ज्ञाकडे आणखी सविस्तर माहिती घ्यावी, याप्रमाणे आखणी करावी. या एवढ्या प्राथमिक गोष्टी पाहिल्या तरी भविष्यातल्या बऱ्याच अडचणी आपल्या आयुष्यात कमी होतात. एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी की आजार झाल्यावर औषध घेण्यापेक्षा आधी आधीच घेत जा. म्हणजे वास्तू घेतल्यावर त्यातल्या दोषावर उपाय करण्यापेक्षा वास्तू घेण्याआधीच त्या गोष्टी तपासून घ्या. हे सगळं पाहून वास्तू खरेदी केल्यानंतर ही वास्तू आपल्याला आणखी शुभ ठरावी यासाठी शुभ मुहूर्तावर वास्तुशांती शांती करूनच मग प्रवेश करावा. कारण हे सगळं झालं तरी आणखी काही दोष असतातच, जे दूर करण्यासाठी वास्तुशांती आवश्यक असते.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही माहिती कशी वाटली? जर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचे काही प्रश्न असतील, कमेंट असतील तर नक्की कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.